Hello friends, welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. मित्रांनो, आज आपण आला आहोत गडकडी रंगण्यात आलेलं आहे ठाणे, याच्या अपोजिट एक प्रदर्शन भरलेलं आहे, ते आपण कव्हर करूया. या आपण या प्रदर्शनामध्ये काय काय आहे ते आपण जाणून घेऊया.
ओरिजिनल गोल्डमध्ये जे डिझाईन्स आम्ही बनवतो त्या टाईपमध्ये कलेक्शन आहे की हे तन्मणी जे आहेत हे चांदीवर सोन्याचे पॉलिश सराफी दुकानातले प्रोडक्ट आहेत.
हा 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 अच्छा, ओके,
त्यानंतर हे साऊथ इंडियन कलेक्शन जे प्रॉपर आम्ही 40% चांदीवर सोन्याचे पॉलिश केलेले आहे.
अच्छा,
त्यानंतर हे इयरिंग्ज आणि बुगडीचे प्रकार, नॉर्मली कानात घाला आणि इयरिंग्स पण वापरा, बुगडी पण वापरा. हे 1 ग्रॅम मधले सगळे आहेत.
ओके,
त्यानंतर बांगड्यांचं पण कलेक्शन आहे, सगळे 1 ग्रॅम प्लेटिंगमध्ये स्टोनमध्ये आहे आणि प्रत्येक खडा हा सील आहे, इमिटेशन सारखा हा वरच्यावर चिटकवलेला नसतो.
प्रॉपर वर्किंग आहे.
जशी कारागिरी आपण ओरिजिनल सोन्यामध्ये करतो सेम त्या टाईपमध्ये ही सगळी कारागिरी आहे.
हा, कारण
त्यानंतर मोत्यांचे बांगडी बघतो, ही मोत्यांची बांगडी जी स्वतःचं प्रोडक्ट आहे, हे पूर्णपणे फिक्सिंग असतात.
हा,
हे कल्चर जापनीज मोत्यामध्ये त्याला वेट येतं.
ओके,
तर हा पॅटर्न पण आपण प्युअर गोल्डमध्ये जो करतो तो 1 ग्रॅम प्लेटिंगमध्ये 40% वर केलेला आहे. अशाच प्रकारचे अनेक अनेक ब्रेसलेट्स आहेत आणि नॉर्मली कुठे शॉपमध्ये बघायला मिळणार नाही, कारण हे कर्नाटक कारवारमधलं आमचं प्रोडक्ट आहे की ह्याची कारागिरी येते नियर टू गोल्ड, म्हणजे गोल्डमध्ये आपण बनवतो त्या टाईपमध्ये.
ओके,
हे मंगळसूत्राचे प्रकार जे प्रॉपर आम्ही प्युअर गोल्डमध्ये करताना ह्याची 5000 रुपीज मेकिंग चार्जेस घेतो, त्या टाईपमध्ये हँडमेड असतं.
अच्छा, हा हा. म्हणजे काय आपण म्हणतो, ज्या माता भगिनींना ऍक्च्युअल गोल्ड कडे जाता येत नाही त्यांच्यासाठी हे खूप चांगली अशी सुवर्ण संधी आहे. ते एकरामध्ये कारागिरीमध्ये
ॲक्च्युली आता बरेच लोक मला टिपटॉप प्लाझामध्ये ओळखतात.
ओके,
मी फर्स्ट टाइम इथे लावलंय, पण माझं टिपटॉप प्लाझामध्ये जास्त असतं आणि बऱ्याच लोकांनी आपलं यूज केलेलं आहे.
ठाण्याला टिपटॉप प्रदान करू. अच्छा,
जशी पंचधातूची एक बांगडी असते,
म्हणजे आपण हायली रिकमेंडेड आहे म्हणू शकतो.
हा ही पंचधातू, ह्याला वेट असतं.
राईट
सेम ओरिजिनल गोल्डमध्ये पण आपण जे करतो काम त्या टाईपमध्ये अखंड पीस आहेत पॉलिशमध्ये.
राईट,
आणि बिग बाळी जर कोणाला तर कान टोचायची भीती वाटत असेल तर लेडीज जेंट्स दोन्ही वापरतात. हा प्युअर गोल्डमध्ये आपण टोचून देतो, पण ही फर्स्ट टाइम आपण केलेली आहे ही प्रेसिंगची.
ओके, राईट,
हे मोती आणि माणिकमध्ये आपण प्रेस केलेलं 400 पासून आहे. तर नक्की व्हिजिट करा. मी पुण्यातून आलेले आहे. माझा फोन नंबर आणि ब्रँडचं नाव आहे रोहिणी क्रिएशन.
अच्छा, हा हा,
फोन नंबर आहे 9405539641, 9405539641.
परत एकदा काय सांगा? ओके, ते खरंच इथे स्टॉल लावून मला खरंच उपयुक्त माहिती मिळाली. मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही या ताईंना नक्की कॉन्टॅक्ट करा आणि आपली ऑर्डर प्लेस करा. एकदा मी तुम्हाला झूम करून पॅन करून दाखवतो, भरपूर असे छान असे प्रोडक्ट. आणि तुम्हाला या प्रदर्शनाला येऊन ताईंना स्वतःहून भेटता आलं तर नक्की आवर्जून भेटा आणि माहिती घ्या प्रोडक्ट बद्दल आणि आवडल्यास सगळ्यांनी ऑर्डर.
E68 number आहे म्हणून सांग,
ओके, तर छान सुंदर असे प्रोडक्ट
स्टॉल नंबर E68.
मागेच आपण बघू.
Thank you ताई, तुम्ही दिले माहिती. आयुर्वेदिक प्रोडक्ट्स या ताईंकडे आहेत.
घ्या ना सर, फ्री आहे. जीवदया नेत्रप्रभा फ्री सॅम्पलिंग आहे, प्लस बाय वन गेट वन आहे सगळं.
अच्छा, ओके, हां हां हां, ओके.
कोणताही प्रोडक्ट घ्या.
हे आपले जीवदयाचे प्रोडक्ट्स आहेत, बरोबर?
आदिवासी हनी. बरोबर.
ओके मित्रांनो, बघू शकता या ताईंकडे जीवदयाचे प्रोडक्ट्स आहेत.
हो हो.
आणि हे काय आपलं हनी आहे?
हनी आहे आणि by one get one आहे sir.
okay,
Buy one get one, एकावरती एक फ्री आहे. कोणताही प्रोडक्ट आहे, 1 किलोवर 1 किलोचा फ्री येणार, अर्धा किलोवरती अर्धा किलोचा फ्री येणार.
कशी काय याची प्राइस?
पाव हे 38, हे 585ला आहे, हे 325ला आहे आणि हे 195ला आहे.
हा, अच्छा, ओके. हे प्युअर हनी आहे, बरोबर आपलं?
आणि प्युअर हनी येतं, ऑर्गॅनिकमध्ये येतं.
अच्छा,
बाकी हे ॲसिडिटीसाठी आहे.
हा,
हे आपलं बाम आहे आणि हे डायबिटीज पावडर आहे आणि हे गुडघेदुखी, कमरदुखी आणि वातासाठी आहे.
ओके,
हे पण बाय वन गेट वन आहे.
अच्छा अच्छा,
हे 245ला आहे, हे 115ला आहे.
ओके
दुसरे हे सीतोपलादी चूर्ण आहे कफासाठी आणि हे त्रिफला पावडर आहे पोट साफ होण्यासाठी.
ओके,
बाकी हे फंगल इन्फेक्शन वरती इचिंग वगैरे होते, हे पण बाय वन गेट वन आहे. हे जीवदया थोडं स्ट्रॉंग मध्ये येतं, याच्यामध्ये हनी वगैरे आहे. हे जॉईंट पेनचं छोटा पॅक आहे आणि हे अंटाई कुलिंग.
दिलेला आहे. हे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि प्रोडक्ट आपले प्लेस करू शकता. प्रदर्शनामध्ये आलोय शिलाई मशीन असं काही नवीन प्रोडक्ट आहे सिंगर. बघा, सरांकडून माहिती जाणून घेऊया. हॅलो सर, आपण ना
माझं नाव सुरेंद्र राणे आहे आणि
काय माहिती दिली आपल्या प्रोडक्ट बद्दल?
ॲक्च्युली सिंगर शिलाई म्हणजे Singer actually finder of the sewing machine, म्हणजे शिलाई मशीनचं जे फाइंडर केलं ते सिंगरनेच केलं आहे. आणि 170 इयर्स जुनं ब्रँड आहे. आणि ह्याच्यामध्ये नॉर्मली जे आपल्याला काळ्या मशीन पहिल्यांदा होत्या त्या अशा मशीन पण आहेत आणि अशा पण आहेत. पण कंपनीने आता हे ॲटोमॅटिक मशीन आणलेले आहेत, अपग्रेड केले त्या घरासाठी.
अपग्रेड केलेलं आहे
त्या तुम्ही ह्याच्यासाठी बिझनेससाठी वापरू शकता.
या ज्या ब्लॅक कलरच्या दिसतात त्या.
त्या बिझनेससाठी म्हणजे घरा
आणि दुसरं मी सर अजून एक बघतोय की कस्टमाइज सुद्धा आहेत, म्हणजे साईज सुद्धा त्यांनी रिड्यूस केलेली आहे.
रिड्यूस केलेले आहे.
ओके,
आणि पोर्टेबल वेट पण एकदम कमी वेट आहे. ऑइल वगैरे करायची गरज नाही. जे आम्ही आता नवीन मार्केटमध्ये हे बघा, हे पोर्टेबल मशीन आहेत. त्याच्यामध्ये सिलाई होते, बिडिंग होते, रफू होते, बटन लावू शकता, काच करू शकता.
अच्छा अच्छा, म्हणजे Almost all in one या प्रोडक्टमध्ये होऊ शकतं.
All in one, multi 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 आहे, मल्टीपर्पज आहे.
मल्टीपर्पज आहे ती
त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळे हे मॉडेल आहे, हे ॲडव्हान्समध्ये आहे. याच्यामध्ये हाताने धागा टाकायची गरज नाही, ॲटो ट्रेडर आहे याच्यामध्ये.
ओके,
ह्याच्यामध्ये फंक्शन वगैरे जास्त दिले. हे बेसिक मॉडेल आहे, हे बेसिक मॉडेल आहे, हे बेसिक आहे.
हे बेसिक आहे. अच्छा, तरी प्राइस रेंजमध्ये किती कशी काय प्राइस?
ह्याची 16,500, डिस्काउंट करून तुम्हाला 11,000ला येणार आहे.
अच्छा, आणि warranty?
Warranty 2 years motor guarantee आहे, 2 इयर्स सर्व्हिस वॉरंटी आहे.
आणि ॲडव्हान्समध्ये?
ॲडव्हान्समध्ये पण तसंच आहे. ही 25,000 आहे, डिस्काउंट पण तुम्हाला 15,500 येणार.
ॲडव्हान्स आणि बेसिकमध्ये बेसिकली सर काय डिफरन्स आहे?
ॲडव्हान्समध्ये तुम्हाला हाताने धागा टाकायची गरज नाही, ॲटो ट्रेडर दिलेला आहे त्याच्यामध्ये. आणि लेंथ तुम्ही कन्वर्ट करू शकता, छोटी मोठी करू शकता. आणि पॅटर्न पण व्हेरेबल दिलेला आहे, जास्त पॅटर्न दिलेला आहे.
ओके ओके, आणि आपल्याला कॉन्टॅक्ट करायचं जर असेल, कोणाला ऑर्डर प्लेस करायचं असेल?
असं आहे. कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही आता हे आमचं उतासर नाक्याला शॉप आहे, तिथे
अच्छा, बघा मित्रांनो, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुम्हाला ऑर्डर प्लेस करायची असेल तर इथे सरांना कॉन्टॅक्ट करा. श्रद्धा सेविंग मशीन, बरोबर?
हां, बरोबर.
आपल्याकडे बोरोसिल काचेपासून बनवलेल्या वस्तू आहेत.
ओके.
आपल्याकडे 100 पासून स्टार्टिंग रेंज आहे. तर बघायला गेले तर आता हे बघा, हे दोनचं हळदी कुंकू आहे, हे दोनचं 200ला आहे. अत्तराच्या कुप्या आता वाण देण्यासाठी तर लागणारच ना, वाण देण्यासाठी पण आहेत. अत्तराच्या कुप्या आहेत. असा चंबू दिवा आहे, हा 18 तास चालतो, 18 तास, 24 तास आणि 36 तास. हा असे 150ला ग्लासचे दिवे पण आहेत. असा सेट मध्ये पण आहे. एवढा पोर्शन गरम असतो, खाली आपण हात लावू शकतो, किती हीट झाले तरी तडकत वगैरे नाही, वितळत नाही, गरम होऊन फुटणार वगैरे नाही. बोरोसिलचे काचे, त्यामुळे काजळी वगैरे धरत नाही. आपले जे देवघर काळं होतं ना, त्याने काळं वगैरे होत नाही. तर आपल्याकडे 500 पासून सुरुवात आहे ते 2000 पर्यंत आहे. तसं आहे 2 in 1 दिवा विथ फ्रेग्रन्स.
ओके.
हा असा दिवा पण आहे. खाली तेलाचा दिवा लावायचा, वरती पाणी घालायचं आणि 4 थेंब आरोमा ऑइलचे. जसं पाणी गरम होतं तसा फ्रेग्रन्स रूम मध्ये पसरतो. नाहीतरी भीमसेनी कापूर असतो ना, तो पण नुसता आपल्या ठेवू शकतो त्याच्यामध्ये. तसं आपल्याकडे रिफ्लेक्शन हंड्या पण आहे. तुम्हाला जी प्रिंट हवी आहे ती प्रिंट करून मिळेल, कस्टमाइज करून मिळतो.
आणि कॉन्टॅक्ट करायचं झालं असेल तुम्हाला
तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर देते, हे बघा इथे माझ्या शॉपचं नाव आहे मंगलमूर्ती कलेक्शन, बोरोसिल काचेपासून बनवलेले.
काय डिस्प्ले करताय
नंबर 9967066829.
आणि मागे दिला तो सेम, बरोबर?
हो, सेम नंबर.
नमस्कार, माझं नाव प्रणय पवार.
अच्छा, काय माहिती द्या प्रोडक्ट बद्दल?
हे ॲक्च्युली मॉस्किटो नेट आहे.
ओके,
हे स्लायडिंग विंडो लागतं ॲक्च्युली. तुमची जी sliding window, French window, openable window, कुठली विंडो असून द्या, त्या विंडोला लागतं basically. हे बघा. आणि पूर्ण विंडो कव्हर करते हे. तसं एक छोटासा डेमो इथे दाखवला आहे मी. हे बघा, हे समजा तुमची स्लायडिंग विंडो आहे, बरोबर? हे तुमची काचा आहेत घरच्या, राईट?
राईट.
काचा एका साईडला केल्या, पुढे मला फक्त 1 इंच जागा लागते, फक्त 1 इंच जागा. तर 1 इंच जागेवरती वरून पूर्ण विंडो कव्हर होते.
ओके. आणि आपले कसं हे कोणाला ऑर्डर वगैरे करायची असेल तर कसं काय पर स्क्वेअर फीट असेल?
हां, हे 200 रुपये पर स्क्वेअर फीट आहे. जर मेजर काम असेल त्यामध्ये अजून डिस्काउंट होऊन जाईल,
ओके, जसं काही काम असेल त्याच्यात तुम्ही डिस्काउंट देता. आणि मागे जो दिलेला नंबर आहे त्याने कॉन्टॅक्ट करू शकता, बरोबर?
डिस्काउंट होऊन जाईल. हो, आणि हे एक आपला आहे प्रोडक्ट. हे इनविजिबल ग्रिल आहे.
हा, सध्या हे मोस्ट डिमांडेबल प्रोडक्ट आहे, बरोबर?
येस, बरोबर बोलला तुम्ही.
मोठमोठ्या टॉवर मध्ये हे इंटिरियर केलं जातं,
येस. आता कसं आहे, मोठ्या टॉवरमध्ये लोखंडाचे ग्रिल अलाव नाही आहे.
राईट?
PUC coat आहे त्याला.
पण फुल प्रूफ, फुल गॅरंटी, लहान मुलांना जरी झेलू शकतो.
फुल पर्यंत लहान 400 किलो वजन झेलू शकताय. Yes.
हा, त्याची तुम्ही खात्री देता.
Yes,
okay, तर आपण तुमची ऑर्डर नक्की प्लेस करा, नंबर दिलेला आहे आणि दादांना कॉन्टॅक्ट करा. Thank you दादा.
thank you.
प्रदर्शनामध्ये पुढे लेडीज माता भगिनींसाठी छान असे टॉप्स आहेत, कोणचा बी घ्या. काय प्राइस आपली ह्याची दादा? 1200 पासून स्टार्ट आहे, पण कलर्स आणि साईज मिळून जाईल, बरोबर? कलर आणि साईज मिळून जाईल. 1200 पासून स्टार्ट आहे आणि भरपूर असा कलेक्शन आहे टॉप्स मध्ये. आला तर इथे नक्की भेट द्या दादांच्या शॉपला.
माझं नाव ऋषिकेश पाटील, मी अँबिकॉन कंपनीकडून आहे. ह्या अँबिकॉन कंपनीचं ऑइल मेकर मशीन आहे. याच्यात तुम्हाला शेंगदाणा, सूर्यफूल असं सर्व तेलबियाचं तेल काढता येतं. आता इथं खाली आपण ट्रायलसाठी बिया ठेवलेल्या आहेत. त्याच्यात बघा, सूर्यफूल आहे, शेंगदाणा आहे, तीळ आहे, जवस आहे, करडई आहे, खोबरे आहे. डायरेक्ट शेंगदाणा घ्यायचा आहे आणि मशीनमध्ये भरून टाकायचं आहे. यात कुठली केमिकल किंवा भेसळ नाही. आता वरती आपण शेंगदाणा टाकलाय, चम्मचमध्ये बघा तेल यायला चालू झालं.
इलेक्ट्रिक आहे.
इलेक्ट्रिक घरच्या साध्या लाईटला 5 मीटरच्या कुठल्याही पिनला वापरता येतो तुम्हाला. आता बघा, वरती आपण शेंगदाणा टाकला होता, चम्मचमध्ये तेल यायला चालू झालं. तेलही प्युअर येतं. आणि हा पुढे आता येतो शेंगदाण्याचा फायबर, म्हणजे ऑइल फ्री झालेला शेंगदाण्याचा फायबर आहे हा तुम्हाला.
शेंगदाणाचं साला वेगळी झाली, तेल वेगळं आलं, म्हणजे विथिन the minute आपलं प्रोडक्ट तयार.
येस, आणि हा कुठेही वापरता येतो. भाजी, ग्रेव्ही, चिक्की, चटणी, लाडू हा पण वापरता येतो आणि हे नॅचरल ऑइल हे पण वापरता येतं. म्हणजे वेस्टेज काय जात नाही आपलं. ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला घरच्या घरी वापरता येतात, नॅचरल ऑइल विदाऊट केमिकल. आणि आता जे आपण बाजारात घेतोय हे सगळं रिफाईंड केमिकलचं,
ओके,
हे शुद्ध तेल आपल्याला घरच्या घरी खाता येतं.
कॉन्टॅक्ट करता यायला तिथे आहे, बरोबर? काय प्राइस होणार तुम्ही?
या खालच्या नंबरवर हे 28,500चे डिस्काउंट करून 24,500.
ब्रँड आहे प्रकाश मसाला. याच्यामध्ये विविध प्रकारचे मसाले आहेत आपले. जसं महाराष्ट्रामध्ये डिस्ट्रिक्ट वाईज आहे, मालवणी आहे, कोल्हापुरी आहे, सावजी आहे, वराडी आहे, आगरी आहे.
प्राइस कशी आहे दादा?
हे 30ला एक आहे, 100ला चार आहे.
आणि वेट त्याचं किती आहे, वजन?
हा, वजन याचं 25 ग्रॅम.
अच्छा,
हे 100 ग्रॅम चटणी आहे आपली. चार चटणी आहेत आपल्या. लसूण आहे, शेंगदाणा आहे, कारला आहे आणि जवस आहे.
प्राइस
प्राईस याला 50ला एक आहे आणि 120ला तीन आहे.
आणि वजन काय आहे?
100 ग्रॅम. हे हो, व्हेज नॉन व्हेज.
व्हेज नॉन व्हेज दोन्ही, बरोबर? हा गोडा मसाला.
हां, गोडा मसाला आहे, गरम मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे आपला.
अच्छा,
हे रेडी वाटण आहे.
ओके
वाटण म्हणजे आपण ते घरी हिरवं कोथिंबीर, लसूण, अद्रक, खोबरं करतो ना, त्याची पावडर आहे.
ओके,
कोल्हापुरी ठेचा आहे.
अरे वा. कोणाला प्रदर्शन यायला मिळालं नाही आणि कॉन्टॅक्ट करत असेल तर कॉलस ऑन हा बघा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय किंवा ईमेल ID सुद्धा दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपले ऑर्डर प्लेस करू शकता.
आहेत, प्रोटीन बार्स वगैरे आहेत. रिलो टॅबलेट्स म्हणजे आपली जेव्हा बॉडी डिहायड्रेशन होते ना, ते रिफिल करायचं काम करतं. बेसिकली वेगवेगळ्या ब्रँडचे पीनट बटर्स पण आहेत आपल्याकडे. पीनट बटर्स आहेत, प्रोटीन बार्स वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये आहेत. त्यामध्ये तुम्हाला 20 ग्रामचे वेगळे फ्लेवर्स आहेत आणि cranberry, double cocoa, coconut cocoa, peanut cocoa असे वेगवेगळे फ्लेवर्स आहेत.
त्यामुळे ॲज ॲडेड प्रिझर्वेटिव्ह वगैरे नाही, बरोबर? ओरिजिनल.
ओरिजिनल आहे. बेसिकली आपल्याकडे नवीन प्रोडक्ट पण आहे, मुस्लीस वगैरे आहे ड्रायफ्रुट्समध्ये, ते पण हाय प्रोटीन्समध्ये आहे. आणि नवीन प्रोडक्ट आपल्याकडे आहे की गमीज म्हणून आहे, जे आपल्याला बॉडी हेल्थसाठी चांगलं आणि आपल्या बोन्ससाठी चांगलं आहे.
अच्छा, हे प्रोडक्ट.
उपाशी पोटी घ्यायचे असं कसं काय घ्यायचं असतं?
हा, असं काही नाही. प्रोटीन बार्स वगैरे तुम्ही घेता ना, तर प्रोटीन बार्स तुम्ही कधीही घेऊ शकता, एनी टाईम. एवढंच की तुम्ही एक प्रोटीन बार घेता तर तुम्हाला इनफ होऊन तेवढं. आणि तुम्ही जर सप्लिमेंट्स वगैरे घेत असाल तर ते तुम्हाला वर्कआउटच्या टायमाला घ्यावं लागतं आणि मुसली वगैरे तुम्हाला मिल्क्स वगैरे मध्ये घ्यावं लागतं.
Thank you दादा, तुम्ही
ओके, welcome. तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर 7021159178 हा कॉन्टॅक्ट नंबर आहे आपला आणि प्रोमेगा सप्लिमेंट स्टोर म्हणून आपलं शॉप आहे.
ओके. अजून एक स्टॉल आहे, या ताईंकडून माहिती घेऊया काय यांच्या शॉप्समध्ये आहे. वुडन रिलेटेड गोष्टी दिसतात.
मधले आमच्याकडे कुरकुरे वगैरे आहेत, सगळे नॅचरल आहेत. आमच्याकडे सगळं वगैरे आहेत, सगळं पझल्स आहेत लहान मुलांचे.
ठीक आहे. हा हा वुडन मध्ये.
वुडन मध्ये आहेत सगळे, प्लस मॅग्नेटवाले ट्रेन्स आहेत.
हे बघा, हे लहान मुलांसाठी मस्त अट्रॅक्टिव्ह पीसेस आहेत. ओके, पुढे आणि हे गेम्स बघा ना, काय सुंदर असे गेम आहेत ताईंच्या कलेक्शनला. आणि इथे हे डेकोरेटिव्ह पीसेस वुडन्स मस्तपैकी. इथे वरती गेम्स आणि मी तुम्हाला पॅन करून दाखवतो. बघा, मागच्या साईडला सुद्धा छान असे प्रोडक्ट्स आहेत त्यांच्याकडे. इथे प्रदर्शना आला तर ताईंच्या शॉपला नक्की भेट द्या. आता बघूया आपण इथे पुढे अजून काय आपल्याला बघा. हे बघा, हे सुद्धा जे वुडन्स मध्ये दिसत आहेत ते पीसेस आहेत, भातुकली आहे, गेम्स आहेत छोटे. हे पाट आपल्या देवाला लहानसे असे देवाऱ्यामध्ये पाट पाहिजे असेल, हे देव उपयोगी वस्तू स्टँड आहे, अगरबत्ती स्टँड, लाकडाचे स्पून्स, कंगवा. हे काय होत आई? अच्छा, हे अगरबत्ती स्टँड, हा अट्रॅक्टिव्ह अगरबत्ती स्टँड. हे सुद्धा आपल्या फोर व्हीलर मध्ये जर ठेवायचे असेल किंवा देवाच्या पुढ्यामध्ये मूर्तीसमोर अगरबत्ती डिटेल्स. आणि हे किचन स्पेसिफिक महिला वर्गासाठी उपयुक्त अशा वस्तू, चॉपिंग पॅड, मोरी. आणि हे बघा ना, हे सिंगल पीस मध्ये पोळपाट, पोळपाट चपाती बनवण्यासाठी महिला वर्गासाठी खूप असं उपयुक्ती. आणि इथे लाटण्या, हे पावभाजीचं बारीक करायचं मशीन. आणि इथे अजून एक बघू शकता, मस्तपैकी प्रोडक्ट्स आहेत वुडन मध्ये, खलबत्ता वगैरे आहे. अजून एक छान असं मला इथे दिसलंय, तर बघा FM wooden FM. आणि इथे वरती लाकडाची बैलगाडी, डेकोरेटिव्ह पीसेस आहेत. छान असं कलेक्शन यांच्याकडे. बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. नक्की प्रदर्शनाला भेट द्या आणि ताईंच्या शॉपला व्हिजिट करा. बघा, झूम करून मित्रांनो दाखवतो या ताईंच्या शॉपमध्ये कलेक्शन मस्त आहे वुडन कलेक्शन मध्ये. या नक्की ताईंच्या शॉपला भेट द्या आणि यांच्याकडून खरेदी करा. चला, thank you ताई, तुम्ही दिल्या माहितीबद्दल. Thank you very much.
नॅचरल वुड्स म्हणून यांचं शॉप आहे, इथे स्टॉल आहे. नॅचरल वूड हे Instagram हँडलर आहे. तसेच मिस्टर अँड मिसेस सोनुले हे ब्रँड हे सांभाळतात नॅचरल वुड्स. आणि खूप असं छान असं कलेक्शन, तुम्ही नक्की यांना कॉन्टॅक्ट करून माहिती घ्या आणि आपली ऑर्डर प्लेस करा.
सर, आमच्याकडे खोगोचे गोळे आहेत, बाम आहे, आणखीन हजमूल आहे, खोगो सिरप आहे सर.
हे सगळं खोकल्याला उपयुक्त आहे आणि सगळ्या वयोगटांसाठी आहे हे.
सगळ्यांसाठी आहे सर.
अच्छा, लहानपासून वयोवृद्ध, मीडियम सगळे येऊ शकतात.
हो, मोठ्यापासून.
ओके. लहानपणी आपण पेपरामध्ये ऍड बघायचो खो तेच आपले ब्रँड आहे, बरोबर?
हो, तेच आहे सर.
अच्छा, खोकल्यासाठी उपयुक्त असे प्रोडक्ट्स आहेत त्यांच्याकडे. आणि पेन मॅम, खोगोचा त्यांचा स्वतःचा ब्रँड पेन मॅम.
पेन बाम पण आहे. And digestive tablet.
अच्छा, आणि कॉन्टॅक्ट करायचं झाल्यास कसं काय? खोगो ब्रँड हे फेमस आहे, त्याच्यामुळे कसं आहे?
मेडिकलमध्ये, सर्व मेडिकलमध्ये भेटणार तुम्हाला.
अच्छा,
आहे बाटिक प्रिंट आणि टाय डाय आणि बांधणी याचं प्रशिक्षण.
ओके.
ह्याला बाटिक प्रिंट म्हणतात.
अच्छा
हे टाय अँड डाय मध्ये साड्या बनवलेल्या आहेत मलमल मध्ये.
अच्छा, साड्या.
आणि हे टी शर्ट बनवले टाय अँड डाय मध्ये, ते बघा तिथे आहेत.
अच्छा, डिस्प्ले केलेलं आहे टी शर्ट.
हा, हे टी शर्ट बनवलेले आहेत. हे बघा.
50% काय आहे ताई? 50% लिहिलं ते.
मग हे आता आम्ही त्याच्यामध्ये कमी किंमत लावलेली आहे, सगळं डिस्काउंट ठेवलेलं आम्ही.
ओके ओके, म्हणजे काही तुम्हाला इथे आला तर डिस्काउंट मिळून जाईल ग्राहकाला. आणि मटेरियलचं नाव काय म्हणालात तुम्ही?
आणि पूर्ण कॉटनच्या मटेरियलवर ह्या बॅगा पण आम्ही बनवतो, हे साड्या वगैरे सगळं.
सगळे हँडमेड आहे तुमचं म्हणणं.
हो, सगळं हाताने बनवलेलं.
काय प्राइस रेंज काय आहे प्राइस?
प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे सर.
ओके, ही हँडबॅग शोल्डर बॅग कशी?
हे बघा, वारली प्रिंटिंग, हे बघा.
अच्छा अच्छा, हा हा, बरोबर, यात वर्क केलेलं आहे.
हा, हे मोबाईल कव्हर आहे.
ओके, कसे मोबाईल कवर?
150 रुपये.
ओके,
हे दाखव. हा 350 रुपयाला
मेकअप, हा अट्रॅक्टिव्ह असा मेकअप का कलर मिळून जाईल, बरोबर?
मेकअपचा.
ओ ओके ओके ओके,
हे बघा, या कवड्यांचे किचन बनवल्यात
हा हा हा, राईट राईट.
आणि हे दागिने बनवलेत, ज्वेलरी बनवली आहे त्याच्यात.
बोलवल्या सुंदर असं कलेक्शन ताईंच्या शॉपला नक्की भेट द्या.
ते बघा सर,
ओके, कॉईनचं बनवलं.
हे कॉईनचे बनवलेले आहेत सगळे.
अच्छा, हँडमेड आहे.
हा आमचा खादीचा स्टॉल आहे.
अच्छा,
इथे पूर्ण ओरिजिनल खादीचे कपडे असतात आणि याच्यामध्ये म्हणजे खादी ग्रामोद्योग तर्फे आमचे हे स्टॉल आहेत.
ओके Okay okay.
हे जे आहे इतर ठिकाणी जे म्हणजे
हे मागे जे शर्ट्स होते ते खादीचे आहेत काय?
हो, पूर्ण शर्ट, जॅकेट सगळं खादीचं आहे.
आणि जॅकेट? ओके, खादी.
हे रुमालापासून चादरीपासून तर सगळं खादीचं प्रोडक्ट आहे इथे.
ओके, दादांच्या मागे तुम्ही बघू शकता महिला वर्गासाठी टॉप्स आहेत.
हे आमच्या महिला टेलरिंगचं काम करतात सर.
तर असं युनिक असं प्रोडक्ट आहे सांगताय.
हे आमचेच आहेत एवढे खादी ग्रामोद्योगचे सगळे.
ओके ओके मग कुठे आपलं हे आपला व्यवसाय कुठून येतो ते?
हा, तर इथे
अंधेरीवर.
अंधेरीवरून.
अच्छा, thank you ताई.
आणि आमच्या संस्थेचं नाव आहे अनिर्वेद शक्ती.
ओके,
याच्यातर्फे आम्ही स्टॉल लावतो सर. यांच्यातर्फेच आमचे स्टॉल सगळीकडे लागले जातात.
इकडे. आणि इथे मी बघतोय गणेशाची मूर्ती आहे, याचं काय याच्या मागे?
आमच्या मुलींनी बनवलेले आहेत. हे बघा, हे असे हे पण बनवले केसाला लावायचे.
अच्छा, त्यांची कला त्यांनी जे सादर केलेलं आहे, आवडलं तुम्ही नक्की यांच्या कलेला वाव द्या आणि त्यांच्या बिझनेसमध्ये त्यांची हेल्प करा. आपला कॉन्टॅक्ट नंबर काय सांगा?
9321383402.
ओके, आवडल्यास त्या ताईंना नक्की कॉन्टॅक्ट करा आणि आपली ऑर्डर प्लेस करा.
अनिर्वेद शक्ती. धन्यवाद.
संहिता देव देशमुख, ठाण्यातलीच आहे.
ओके.
माझा खादी कॉटन हँड एम्ब्रॉयडरी माझी USP आहे. याच्यामध्ये मी खादी कॉटन हँड एम्ब्रॉयडरीचे टॉप्स बनवले which you can wear on jeans, trouser. You can pair it with skirts, colour pants. Each design is different, each top is different, each embroidery is different and each top pattern is also different. So ह्याच्यामध्ये मी खाली एक अशी लेस ॲड ऑन केलेले आहे for embellishment, and each and every top come along with lining and hand embroidery on it.
हां हां Okay, हँडवर्क आहे बरोबर याच्यावरती?
So याच्यामध्ये अशी पेप्लम, येस, आणि पेप्लम स्टाईल मध्ये पण आहेत. वेगळी वेगळी स्टाईल आहे, असं मिरर वर्क मध्ये पण आहेत.
हा, हे बघ, हे व्यवस्थित डिस्प्ले तुम्ही बघू शकता. खादीमध्ये म्हणाल बरोबर?
येस, प्युअर खादी आहे.
ओके.
खादी आहे. परत त्याच्यामध्ये असे एम्ब्रॉयडरी मध्ये डिफरंट डिफरंट व्हरायटी आहे.
हा बघा, ताईंच्या इथे मागे डिस्प्ले केलेले ते तुम्ही बघू शकता. त्याची प्राइस रेंज किती असेल साधारण या टॉप?
ह्याची 1000 to 1250ची रेंज आहे.
ओके
त्याच्यामध्ये असे मी जे वेअर केलंय तसं कॉर्ड्स पण आहेत. प्युअर जयपुरी कॉटन आहे.
ओके.
कॉर्ड्स आहेत त्याच्यामध्ये, प्रिंटेड पण आहेत, hand embroidered, machine embroidered cords आहेत.
आणि हे इझिली वॉशेबल आहे बरोबर?
Yes, all are home washable.
Home washable.
जे ड्रेस आहेत, वन पीस आहे, कुर्ती पॅन्ट सेट आहेत, श्रग पॅटर्न आहे, inner with shrug,
छान असं कलेक्शन ताई. हा, बरोबर.
daily wear, office wear kurti आहेत, वन पीस आहेत, so that anybody can wear those one piece as a party wear. One piece आहे, डेली वेअर पण आहेत, कॅज्युअल वेअर आहेत.
म्हणजे तुमचं ब्रँडचं नाव म्हणाल आज?
आर्प्स designs.
Okay, आज डिझाईन.
Yes.
Okay. आणि सपोज आता कोणाला हे येऊ शकेल इथे या 2-4 दिवसामध्ये आणि कोणाला ऑर्डर प्लेस करायची असेल आपला व्हिडिओ बघून तर कोणी कॉन्टॅक्ट करू शकतो?
माझं इन्स्टा पेज पण आहे, arps designs_arpsfresentials.
हा, ते सांगा. Okay.
Plus माझा मोबाईल नंबर मी शेअर करते, 9833687414.
हा,
मी रिपीट करते, arps designs, 9833687414.
इथे कॉन्टॅक्ट करून यांचा डिटेल घेऊन आपल्या ऑर्डर प्लेस करू शकतो.
Yes,
Thank you.
thank you.
Sir, Sankul foods he base म्हणजे बेसिकली छत्रपती संभाजीनगरमधली कंपनी आहे आणि आपल्याकडे त्या कंपनी अंतर्गत आपण वेगवेगळ्या प्रकारचे पिठं, चटण्या, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, राजगिरा लाडू आणि आपल्याकडे 5 ते 6 प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे चिक्की आपण मॅन्युफॅक्चर करतो.
दाखवा.
आता हे आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पीठ आहे बघा. हे उपवासासाठी आपल्याला साबुदाण्याचे पीठ आहे. उपवासामध्ये आपल्याकडे अजून 5 प्रकारचे वेगवेगळ्या रेंज आहेत. राजगिऱ्याचं पीठ आहे, शिंगाड्याचं पीठ आहे. त्याच्या व्यतिरिक्त हे आपले रेग्युलर वापरामधले ज्वारी, बाजरी, तांदूळ, हे थालीपीठ भाजणी आहे, हे मक्याचं पीठ आहे, नाचणीचं पीठ आहे. आपल्या रेग्युलर यूजमध्ये आपण सरबती गव्हाचं पीठ, सरबती गव्हाचं पीठ पण आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर इतर बाकीचे पीठ आहे, साताचं पीठ.
सरबती म्हणजे काय याच्यामध्ये विशेष?
सर, सरबती गहू हा गव्हाची एक जात असते, ज्याच्या जे पोळ्या वगैरे आपण बनवतो ना, त्या रेग्युलर जे आपले गहू असतात त्याच्यापेक्षा जास्त काळ मऊ राहतात पोळ्या आणि म्हणजे वातड होत नाहीत रेग्युलर, म्हणजे दुसऱ्या गव्हापेक्षा चांगल्या क्वालिटीचा गहू आहे.
चांगली क्वालिटी, चांगली क्वालिटी. अच्छा, आणि या साईडला आपण बघितलं तर काय आहे आपलं?
या साईडला आपल्या चटण्या सर सर्व.
ओके
हा आपली कारळाची चटणी आहे, ही फूड चटणी आहे, ही आपलं साऊथमध्ये जास्त खाल्ली जाते. आपलं डोसा वगैरे असते ना, त्यासोबत जास्त खाल्ली जाते.
ओके.
त्याच्यानंतर शेंगदाण्याची चटणी आहे, ही लसूण खोबरं, खोबरं आणि लसणाचं कॉम्बिनेशन आहे याच्यामध्ये, लसूण खोबऱ्याची चटणी, ही जवसाची चटणी आहे. बाकी स्पायसेसमध्ये आपल्याकडे मेथकूट आहे, काळा मसाला आहे आणि धनिया पावडर आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे ही आपण लिमिटेड रेंज इकडे आणलेली आहे, पण यामध्ये आपल्याकडे भरपूर रेंज आहे. हे सेंधे मीठ आहे. हा आपला
हा, सेंद्रिय मीठ ताकात किंवा ह्याच्यात टाकतात त्यावर.
आपलं जे रेग्युलर मीठ आहे त्याचा आपण बेस्ट अल्टरनेट म्हणून हे वापरू शकतो. रेग्युलर मिठासारखे साईड इफेक्ट त्याचे नाही आहेत, वेगळं असतं, चांगलं असतं त्याच्यापेक्षा.
प्राइस मध्ये तुम्ही काय सांगाल दादा?
सर, प्राईसमध्ये आपल्याकडे सगळं जे प्रोडक्ट आहे तिथल्यासाठी आपल्या सगळ्या प्रोडक्टवर तुम्हाला आपण कमीत कमी 15 ते 20% डिस्काउंट देणार आहे सगळ्या प्रोडक्टसाठी.
हा, अच्छा, Okay.
Yes sir.
आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर
तर आपला कॉन्टॅक्ट नंबर इथे दिलेला आहे.
हा इथे मागे, बरोबर, फॉलो.
हा, आपण Instagramवर, फेसबुकवर आहोत. आपले सगळे प्रोडक्ट तुम्हाला Amazon, Flipkart, Jio Mart आणि मिशोवर सुद्धा मिळतील.
फर्निचर मध्ये काय कलेक्शन आहे बघा ना, मस्तपैकी छान असं कलेक्शन फर्निचर मध्ये. मिरर्स, टीपॉयज, मस्त लुक छान आहे, बघायला सगळं एवढं मस्त वाटतं. छान असं कलेक्शन. होम डेकोर्स, भरपूर असे होम डेकोर्स प्रोडक्ट्स आहेत. फर्निचर बद्दल ज्यांना काय आवड असेल प्रदर्शनाला भेट देऊन तुम्ही ते खरेदी करू शकता. बघा ह्या साईडला सुद्धा आहेत छोटे स्टूल्स किंवा टिपॉयज, मस्त आहे कलेक्शन, छान आहे, सुंदर असं मस्त असं कलेक्शन. मध्ये आला तर बॅग्स लेडीजसाठी चांगल्या अशा उपयुक्त shoulder bag, small bags, mobile pocket bags आहेत त्या ताईंकडे. ताईंच्या शॉपला नक्की भेट द्या. बघा ताईंकडून थोडीफार माहिती जाणण्याचा प्रयत्न करताय. आपलं नाव?
रुपाली दळवी.
अच्छा, काय माहिती द्याल?
माझ्याकडे ज्या ह्या सगळ्या बॅग्स आहेत ना, त्या कलमकारी आणि ह्या आम्ही शिवलेल्या बॅग्स आहेत, हँडमेड आहेत त्या बॅग्स आणि ह्या वॉशेबल आहेत.
ओके, हँडमेड आहे. अच्छा,
ह्याचे जे चैन वगैरे आहे ते चांगल्या क्वालिटीचे आहे, तुम्ही वॉश पण करू शकता. सगळ्या कॉटनच्या.
आपल्या शोल्डर बॅग्स असेल बरोबर ताई मागे?
हो,
काय ते साधारण प्राइस रेंज काय असेल?
स्टार्टिंग रेंज 200 पासून आहे सर आपल्याकडे.
ओके,
200मध्ये वॉलेट आहे, छोटं पाऊच पॅक वॉलेट आहे. त्यानंतर 270मध्ये हे मोठं पाऊच आहे वॉलेट.
हां हां.
आणि कलमकारी मटेरियलचं आहे, इंडिगो मटेरियलचं आहे.
अजून इथे बघू शकता, हे आपले मोबाईल आहेत का? मोबाईल ठेवण्याचे.
मोबाईलचे हे वाले आहेत सर, हे मोबाईलचे आहेत. हे साईड बॅग आहे, ही म्हणजे तुम्हाला पासपोर्ट वगैरे काही ठेवण्यासाठी छोटंसं. ह्या सगळ्या वेगवेगळ्या टाईपमध्ये बॅग्स आहेत. आपल्याकडे पैठणीमध्ये पण आहेत, पैठणीमध्ये सॅक बॅग आहेत,
अच्छा, पैठणी तुम्ही बघू शकता साडी. तर भरपूर असं कलेक्शन आहे, साईजेस आहेत. मागे काउंटर बघू शकता.
मोठ्या बिग बॅग्स आहेत, शॉपिंग बॅग्स आहेत.
ओके,
त्याच्याबरोबर सेम सिमिलर पाऊच पण अवेलेबल आहे.
तसं मला इथे स्टॉल दिसलं. ज्यांना काही वाद्याची आवड आहे ते इथे स्टॉलला भेट देऊन आपली ऑर्डर प्लेस करू शकता. एक मिनिट. हे बघा तबला, आणि इकडे सुद्धा छान असे तबला वादकांसाठी चांगली अशी सुवर्ण संधी आहे खरेदी करण्यासाठी. बघा सर दाखवतील, म्युझिक सिस्टीम दाखवत आहेत सर. क्या बात है.
मी शिल्पा कपूर.
ओके,
स्पिरोशक्ती ब्रँड खाली आमच्याकडे सगळे हर्बल प्रोडक्ट्स आहेत. मोरिंगा पावडर आमच्याकडे आहे. मोरिंगा पावडर ही आमच्याकडे जी क्वालिटी आहे ती खूप वेगळी आहे. ही बॉडी डिटॉक्स करण्यासाठी उपयोगी पडते. त्याचप्रमाणे कॅल्शियममध्ये खूप ही एनरिच्ड आहे.
अच्छा,
इम्युनिटी वाढवतं. आमच्याकडे अश्वगंधा कॅप्सूल्स पण आहेत. अश्वगंधा कॅप्सूल्स डीप स्लीपसाठी खूप उपयोगी पडत आहे. त्याच्याचबरोबर थायरॉइडसाठी हे खूप इफेक्टिव्ह आहे. डोळ्यांचे आरोग्य चांगलं सुधार राहण्यासाठी हे उपयोगी पडतं. बाबुळीच्या शेंगांच्या कॅप्सूल्स आमच्याकडे आहे. आपल्या गुडघ्यामध्ये जे natural lubricants over the period कमी होत जातं, ह्या शेंगांच्या पावडरमुळे आपोआप ते क्रिएट व्हायला लागतं आणि गुडघ्यांचे आजार, सांधेदुखीचे आजार याच्यामुळे कमी होतात. निरगुडी तेल आहे आपल्याकडे. निरगुडी तेल हे सांधेदुखीवरती, सांध्यातली सूज कमी करण्यासाठी, मस्क्युलर पेनवरती खूप इफेक्टिव्ह आहे. त्याचबरोबर जास्वंदाचं तेल आपल्याकडे आहे. जास्वंद तेल हे हेअरफॉलवरती इफेक्टिव्ह आहे. याच्यामध्ये गवला कचोरा, नागर मोठा मोठा आहे, माका आहे, भृंगराज आहे.
हे सगळे नॅचरल प्रोडक्ट आहे.
हे सगळे नॅचरल आयुर्वेदिक प्रोडक्ट्स आहेत, हर्बल प्रोडक्ट.
आणि कुठल्याही वयोगटातले जर लहान मुलापासून मध्यमवर्गीय आणि वर लोक वापरू शकतो 12 वर्षानंतर.
12 वर्षानंतरचं कुणीही वापरू शकतं. हो.
100% नैसर्गिक प्रोडक्ट तुम्ही बघू शकता आणि ह्याचे असे फायदे. कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा.
आमचं ऑनलाईन स्टोअर पण आहे. ऑनलाईन स्टोअरचा हा कोड आहे.
ओके, ऑनलाईन समोर बोला.
आमचा ऑनलाईन स्टोअर आहे. इथे पण हे सगळे प्रोडक्ट्स अवेलेबल होतात. तुम्हाला फ्री होम डिलिव्हरीमध्ये हे प्रोडक्ट सगळे मिळू शकतात.
छान असा वादवृंद आहे. म्युझिकची ज्यांना आवड आहे त्यांना नक्की या प्रदर्शनाला आणि मगाशी जे काही प्रोडक्ट दाखवले असेल ते सरांकडून एक्सप्लोर करून घ्या. छान असं वाद्यवृंद आहे.
ब्रँड आहे गार्गीज एक्झिबिशन अँड इव्हेंट्स ही माझी कंपनी आहे. माझं नाव आहे गार्गी भंडारे वाधवानी.
2002 सालापासून हा माझा ट्रेडमार्क ब्रँड आहे. महाराष्ट्र आणि गोव्यातून सध्या 400 एक्झिबिशन आतापर्यंत मी ऑर्गनाईज केलेली आहे. अप्लायन्सेस, फर्निचर, होम डेकॉर, गृहोपयोगी वस्तू, फॅशन, हँडीक्राफ्ट अँड हँडलूम या सगळ्यांची रेलचेल आमच्या खरेदी यात्रेत असते. नामांकित कंपन्यांचा थेट सहभाग असतो. अनेक लघु उद्योजक, त्याचप्रमाणे महिला उद्योजकांचा सहभाग असतो. जे आपले आर्टिस्ट आहेत हँडलूम आणि हँडीक्राफ्ट, त्यांचा इथे सहभाग असतो. त्यांच्या प्रदर्शनामध्ये न्यू इयरचं शॉपिंग आणि मकर संक्रांतीचं शॉपिंग इथे ठाणेकर करू शकतील.
आवर्जून सगळ्यांना.
येस, सगळ्यांनी आवर्जून या. दरवर्षी तुम्ही 2002 पासून आम्हाला सुंदर प्रतिसाद देत आहात, इथे येऊन मनमुराद खरेदी करत आहात. तर यावेळेलाही माझं आव्हान आहे आणि विनंती आहे की तुम्ही जरूर या आणि खरेदीचा आनंद लुटा.
आपल्या खरेदी यात्रेला.
येस.
बरोबर आहे मॅडम. एक मला फक्त एक क्वेश्चन होता, ज्यांना ह्या प्रदर्शनामध्ये स्टॉल लावायला जमलं नाही, जेव्हा की आपलं पुढचं प्रदर्शन होईल त्यांनी कुठे कॉन्टॅक्ट करायचा, कसं काय त्याचं माहिती?
हां, त्यांनी डायरेक्टली मला कॉल करू शकतात. माझा नंबर आहे 9820283877. हा माझा नंबर आहे 9820283877.
परत एकदा नंबर सांगा. Okay,
Maharashtra आणि गोव्यात तुम्हाला जर आपला प्रॉडक्ट्सना न्यायचं असेल आणि त्याला बाजारपेठ उपलब्ध करून द्यायची असेल तर जरूर खरेदी यात्रेला जॉईन व्हा.
thank you madam.
Thank you.